Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आला आहे. दिंडोरीत एकीकडे महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे, तर दुसरीकडे आता महाविकास आघाडीचे टेन्शन वाढणार आहे. दिंडोरीच्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार या आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र याच वेळी दिंडोरीतील भाजपाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण बंडखोरी करणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी तीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी आमदार आदित्य ठाकरे हे स्वतः वैशाली दरेकर यांचा अर्ज भरण्यासाठी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. याचबरोबर महाविकास आघाडी पक्षातील राष्ट्रवादी गट, आम आदमी पार्टी याचबरोबर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैशाली दरेकर यांचा अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादी आमदार जितेंद्र आव्हाड आणि शिवसेनेचे माजी आमदार सुभाष भोईर हे देखील रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. शिवसेना भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंडिया आघाडी प्रत्येक वर्षी एक पंतप्रधान देईल या वक्तव्यावर शरद पवारांनी चांगलीच सडकून टीका केली आहे. एवढं अवास्तव आणि असत्य बोलणारा पंतप्रधान मी कधीच पाहिला नाही. इंडिया आघाडीचं सरकार आल्यास पाच वर्षात पाच पंतप्रधान असणार, हा जावई शोध पंतप्रधानांनी कुठे लावला? पंतप्रधान पदाची अप्रतिष्ठा याआधी कधी पाहिली नाही, असे म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला आहे. तसेच नरेंद्र मोदी हे देशातील पुढचं संकट वाढतं देखील ते कोल्हापुरात बोलत होते. येत्या बारा मेला कल्याण डोंबिवली येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा होणार आहे. या सभेला खासदार श्रीकांत शिंदे असतील, तसेच मुख्यमंत्री देखील असण्याची शक्यता आहे. तसेच ही महायुतीची सभा असल्याचं मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांच्याकडून सांगण्यात आलंय. भारताच्या निवडणूक आयोगावर किती विश्वास ठेवायचा हा एक गंभीर विषय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दबावाखाली निवडणूक यंत्रणा काम करत आहे. कुठली तरी अदृश्य शक्ती निवडणूक आयोगावर दबाव टाकते. निवडणूक आयोगाने माती खाल्ली आहे. निवडणूक आयोग नरेंद्र मोदींच्या पगडीत गुदमरला असल्याची टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर मला मुख्यमंत्री पदाची ऑफर असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. एका मुलाखतीत त्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी मला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, तुम्ही मुख्यमंत्री बना असा उद्धव ठाकरेंचा फोन आल्याचा असा सनसनीत गौप्यस्फोट त्यांनी केलाय. निवडणूक आयोगाने पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील एकूण मतदानाची आकडेवारी काल जाहीर केली. त्यानंतर आयोगाने आकडेवारी इतक्या उशिरा का जाहीर केली यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. म्हाड्यात आता नवीन ट्विस्ट समोर आल्याने महाविकास आघाडीला मोठा धक्का बसणार असून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी कारखाना सभासद, पदाधिकारी आणि विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत माढा आणि सोलापूर लोकसभेसाठी भाजपाला पाठिंबा जाहीर केला आहे. दिवसभर चाललेल्या गावोगावच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासाठी संपूर्ण विठ्ठल परिवार भाजपाच्या मागे ताकदीने उभा राहणार असल्याचे अभिजित पाटील यांनी सांगितले. रात्री उशिरा झालेल्या या निर्णय मेळाव्यात माढा लोकसभेचे भाजपा उमेदवार खासदार रणजित निंबाळकर आणि सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी हजेरी लावली होती. यावेळी सर्व सभासद आणि कार्यकर्त्यांनी अभिजित पाटील यांच्या भूमिकेला एकमुखी पाठिंबा देत मोदी यांच्या मागे उभे राहण्याचा निर्णय घेतलाय. राज्यात सर्वत्र महाराष्ट्र दिन साजरा केला जातो, तसेच देशभरात आंतरराष्ट्रीय कामगार दिनही साजरा केला जातो. असे असताना काल एका ज्येष्ठ कामगाराला उपोषण करण्याची वेळ आली आहे. एस टी महामंडळात कार्यरत कामाला शासकीय नियमानुसार तीन महिन्याच्या आत थकीत रक्कम देण्याचा आदेश भंडारा कामगार न्यायालयानं बजावला होता. मात्र तीन महिन्यांच्या कालावधी लोटला असतानाही एस टी महामंडळानं या कामगाराला त्याची थकीत रक्कम दिली नाही. यात महामंडळानं न्यायालयाचा अवमान केला असून रक्कम तातडीने मिळावी यासाठी ज्येष्ठ कामगारानं थेट काल कामगार दिनापासूनच भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौकात उपोषणाला सुरुवात केली. कल्याण लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. डोंबिवली पूर्वेतील गणेश मंदिरात श्रीकांत शिंदे दर्शन घेतील आणि त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात होणार. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.